आनंद दिघे साहेबांचा.
इथली लाईट लावू ना.
आज व्यवस्थित शांततेरित्या आज रॅली पार पडली. सगळ्यांचा भरभरून याच्यात प्रतिसाद होता, याबद्दल मी सगळ्यांचं अ, अभिनंदन करतो. दोन दोन हजार एकोणीस मध्ये शिवाजी पार्कवर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रथम अ, मंत्रिमंडळाची शपथ घेतली होती. त्या दिवसापासून आजपर्यंत बघता जे शिवसेनेचं काम आहे, जे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आहे, जे योजना राबवण्याचं काम आहे, ते अत्यंत उल्लेखनीय आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला अ, जो आनंद दिघे साहेबांचा वारसा आपल्याला लागलेला आहे, त्यांचे विचार आपल्याला घराघरात पोहोचवायचे आहेत. त्या अनुषंगानेच आपला हा आजचा छोटासा प्रयत्न आणि आनंद दिघे साहेबांचा असलेला अ, विचार, त्यांचे कामाची सरणी आपल्याला लोका लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्या त्यांच्या विचारांचा एक टक्का भाग जरी आपण आचरणात आणला तरी आपलं बराचसा त्याच्या गोष्टीत फायदा होऊ शकतो. आणि या स्वरूपानेच आपण आपल्या आजच्या कार्यक्रमाचा अ, काही छोट्याशा प्रमाणात का असाना त्याचं ब- पुढे नेण्याचं काम केलेलं आहे.
आज धर्मवीर टू या चित्रपटाचं मा- आपण एक पहिला प्रयोग म्हणायचा, पहिलाच प्रयोग आहे.
पहिलं पहिलं.
पहिला प्रयोग आपण इथं आज सादर करतोय. कारण कशासाठी तर जसं आता सा- ह्यांनी सांग निखिल सरांनी सांगितलं की आनंद दिघे साहेबांचे विचार हे प्रत्येकाच्या मनात भरले पाहिजे. आनंद दिघे साहेबांचे विचार म्हणजे काय होतं, पक्षाशी एकनिष्ठ कसं राहायचं आणि पक्षाबरोबर कसं काम करायचं आणि पक्षासाठी काय काम केलं पाहिजे हे आनंद दिघे साहेबांकडून शिकणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट पक्षाशी एकनिष्ठ राहणं. जी शिवसेनेचे विचार आहेत, बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत, ते कसे त्यांनी या चित्रपटा माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचं, जो आज यांनी एक संकल्पना एक चांगली केलेली आहे की चित्रपट माध्यमातून ज्या युवक वर्ग आहे त्या युवक वर्गापर्यंत कसं पोहोचवायचं हे माध्यम हे चित्रपट करणारच आहे. तर धर्मवीर सगळ्यांनी पहिला पार्ट पाहिलाच असेल, त्याच्यात जे दाखवलं कसे कामं करायची किंवा पक्षाने दिलेली जी जबाबदारी आहे ती कशी पार पाडायची, हे जे आज तागायत जसं ते दाखवलंय त्या पद्धतीचं आपण धर्मवीर टू मध्ये काय असेल हे अति उत्कृष्ट लाग उत्सुकता राहिली आहे लोकांना की काय दाखवलं असेल किंवा शिंदे साहेबांबद्दल काय आहे का किंवा काय हे आपल्याला चित्रपट बघितल्यानंतरच कळेल. पण माझं एक वैयक्तिक असं मत आहे की सगळ्यांनी एक आनंद दिघे साहेबांचा एक विचार धरून सगळ्यांनी पक्षाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, गरजेचं आहे. कारण काय आजकालच्या राजकारणाची अवस्था पाहता की कोणी कुठं जाते किंवा कोणी कसं वागतंय ह्याच्याबद्दल असं हे असल्यामुळं जे आजकाल आपण जे बघतोय त्या माध्यमातून आपण कसं राहिलं पाहिजे ते आजकाल कोणालाच कळत नाही की कोणी कुठल्या पक्षात जातंय, कोणी कोणाकडे प्रवेश करतंय, जिकडं प्रवाह वाहतोय तिकडंच लोक व्हायला लागलेले आहेत. पण संघर्ष ज्यावेळेस होतो त्यावेळेस ह्या गोष्टी कशा माध्यमातून आपण पुढे आणायचे हे आनंद दिघे साहेबांकडून शिकलं पाहिजे. का तर त्यांचाही प्रवास आपण बघतोय चित्रपटा माध्यमातून, कारण दिघे साहेबांचा प्रवास हे कोणालाही माहीत नव्हता सुरुवातीला की काय होतं. हां, पक्षाचे एक चांगले कार्यक्रम आपले हे होते हे लोकांपर्यंत माहिती होतं, पण काय आहे हे चित्रपटाच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहेत. आणि एवढ्या सगळ्या उपस्थितीत राहिलात, मला बोलवलं याबद्दल करमाळ्यांचं मी करमाळा ग्रामस्थांचं अभिनंदन करतो.
या ठिकाणी सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो की धर्मवीर जो पहिला भाग होता तो चारशे स्क्रीनमध्ये प्रदर्शित झाला होता. तर यावेळी हा लोकांचा प्रतिसाद बघता आणि लोकांच्या मनातली भावना बघता लोकांनी इतका चांगला प्रतिसाद आणि इतकी चांगली डिमांड केली की आज जवळजवळ हजार माझ्यामध्ये हजार ते अकराशे स्क्रीनमध्ये हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. याच्यावरूनच लक्षात येतं की दिघे साहेबांवर, एकनाथ शिंदे साहेबांवर आणि शिवसेना पक्षावर लोकांचं प्रेम आणि लोकांच्या भावना किती जोडल्या गेलेल्या आहेत. तर याच प्रकारे आपण मूवी पुढे दाखवण्याची सुरुवात करू.
तो भगवा रंग आणि त्या निष्पाप साधूंना मारून मंत्रिपदांसाठी तुम्ही विकलात तो भगवा रंग.
साहेब.